नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहे MCC Counselling म्हणजे काय, थोडक्यात पण महत्वाचे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर Next Step Academy या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. तुमचे जे काही प्रश्न असतील बघा, त्या सर्व प्रश्नांचा देखील मी या ठिकाणी आन्सर देणार आहे. ओके, व तुम्ही जर आमचा व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन केलं नसेल तर पटकन जॉईन करून घ्यायचंय नवीन नवीन अपडेटसाठी. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय बघा MCC Counselling म्हणजे काय, थोडक्यात पण महत्वाचे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमच्यासोबत काउन्सिलिंग करायचे असेल MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, BSc nursing साठी तर मात्र 1999 प्लस GST या फीसमध्ये तुम्ही आमच्यासोबत ऑनलाईन पद्धतीने जोडू शकता. काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी तुम्हाला आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय बघा, त्याचं पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता या तुम्हाला यामध्ये काय मिळणार, ओके, काउन्सिलिंग मध्ये तर डिटेल काउन्सिलिंग करून दिली जाणार, तुमची लिस्ट बनवून दिली जाणार बघा, तुमच्या मार्कच्या बेसिसवरती rank and cut off analysis असणार बघा, आणि त्यानंतर स्पेशल गायडन्स असणार बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी, आणि यामध्ये काय असणार, तुमचे लाईव्ह काउन्सिलिंगचे सेशन असणार. व त्यासोबतच जसं तुम्ही जॉईन करताय तुमची सगळी डिटेल आमच्याकडे येते जॉईन केल्यानंतर, त्यानंतर तुम्हाला आमच्या देखील ग्रुपमध्ये ऍड केलं जाते व्हॉट्सअपच्या, तिथे तुम्हाला सर्व अपडेट दिले जात आहे, ऍप्लिकेशनमध्ये अपडेट दिले जातात व त्यासोबतच आमचा अल्टरनेट नंबर दिला जातो. तुमच्या ज्या काही शंका असतात बघा त्या तुम्ही देखील तिथे विचारू शकता. ओके, व तुम्हाला जर या काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी काही जरी अडचण येत असेल तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे, आमची टीम तुम्हाला कॉल करेल. ओके, त्यानंतर बघा आता MCC म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला प्रश्न पडला असेल किंवा माहिती जरी असेल, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहित नाही, तर मी पूर्णपणे सांगतोय तुम्हाला MCC म्हणजे काय. तर MCC म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी. ओके, MCC चा Full Form आहे बघा या ठिकाणी मेडिकल काउन्सिलिंग कमिटी. बघा आता भारत सरकारची अधिकृत संस्था आहे बघा. ओके, यामध्ये काय केले जाते, नीट UG चे All India Quota चे जे 15% सीट असतात बघा, याच्यासाठी काउन्सिलिंग केली जातात बघा MCC या कमिटी थ्रू. ओके, कोण करते, MCC करते. ही काय भारत सरकारची एक अधिकृत संस्था आहे बघा. तर यामध्ये बघा कोणासाठी काउन्सिलिंग, ओके प्रश्न आहे बघा कोणासाठी काउन्सिलिंग, तर यामध्ये बघा 15% All India Quota गव्हर्नमेंटच्या कॉलेजेस असतात त्यांचे जे 15% जागा असतात त्यांच्यासाठी देखील याची काय केली जाते, काउन्सिलिंग केली जाते. यामध्ये तुमचं इन्क्लूड असतं बघा एम्स, जिपमर आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज. ओके, आणि तुमच्या येतात यामध्ये डीम युनिव्हर्सिटीज. ओके, त्यानंतर बघा आता बघा, MCC Counselling, आता यामध्ये तुमचे 15% जे सीट असतात बघा, All India Quota, all India कोटातून तुमचे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस त्याच्या 15% जागा असतात. त्यानंतर बघा 100% ज्या जागा असतात तुमच्या त्या एम्सच्या असतात बघा यामधून. ओके, आणि त्यानंतर तुमच्या ज्या 100% ज्या जागा असतात त्या डीमच्या असतात. म्हणजे ही जी काउन्सिलिंग असते यामध्ये जे सीट असतात बघा, जे ऑल गव्हर्नमेंट कॉलेजेस बघा ऑल ओव्हर इंडियातले त्यांचे 15% सीट असतात. एम्सचे जे कॉलेज त्यांचे 100% सीट असतात आणि डीमचे कॉलेज यांचे 100% सीट असतात विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा MCC काउन्सिलिंगची प्रक्रिया कशी असते बघा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतो, त्यानंतर चॉईस फिलिंग असते, त्यामध्ये तुम्हाला एक कॉलेजची लिस्ट बनवून त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करावी लागते, कॉलेज निवडावा लागतो, त्यानंतर निकाल येतो, सीट अलॉटमेंट होते आणि नंतर रिपोर्टिंग करावी लागते. बघा ही काय असते तुमची ऑल इंडिया कोट्याची जी काउन्सिलिंग असते त्याची प्रक्रिया असते बघा. ओके, MCC काउन्सिलिंगचे फायदे काय असतात हे मी तुम्हाला आता सांगतोय. बघा या ठिकाणी भारतभराचे कॉलेजची तुम्ही यामध्ये निवड करू शकता. ओके, जर तुम्ही महाराष्ट्रातील असाल तर तुम्हाला देखील जेवढे काही कॉलेजेस आहे बघा ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांचे 15% सीटसाठी तुम्ही देखील काय करू शकता, या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे भारतभर कॉलेजची, भारतभर जे काही कॉलेजेस आहे बघा ते कोणत्याही कॉलेजची तुम्ही देखील यामधून काय करू शकता, निवड करू शकता, जर तुमचं देखील स्कोर चांगला असेल तर. ओके, त्यानंतर बघा स्टेट कोटापेक्षा वेगळ्याची सीटची संधी असते बघा. जे स्टेट कोटापेक्षा जे वेगळे दुसऱ्या राज्यातले सीट सांगा, ऑल ओव्हर इंडियामधले जे काही सीट आहे बघा त्यांची देखील तुम्हाला यामधून काय होते, एक नवीन संधी निर्माण होते. ओके विद्यार्थी मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचंय आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.